नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे राया आता आपल्या घरी आलेला असतो, तेव्हा लगेच डिफिकल्ट डंकी विचारू लागतात, राया भाऊ आता काय करायचं आहे तुला? अरे आता काय ठरवलं आहे तू? अरे काय चाललं हे गाव सोडून, सांग ना तुझ्या मनात काय? तेव्हा लगेच राया लागतो, डिफिकल्ट डंकी माझ्या मनात एकच आहे, आता आता मिस फायरला प्रपोज करायचं. आता मात्र रायाचं हे बोलणं ऐकताच डिफिकल्ट डंकीला धक्काच बसतो. तेव्हा डिफिकल्ट म्हणतो, रायभाऊ तू ठीक आहेस ना? अरे मगाशी तर सोडून जायच्या गप्पा करत होता, आता तर मिस फायरला प्रपोज करायचं आहे तुला, पण हे पक्कं आहे ना तुझं? नक्की खरं बोलतोय का आम्हाला फसवतोय? तेव्हा लगेच राया लागतो, नाही डिफिकल्ट, आज मिस फायरला मी प्रपोज करणार आणि माझ्या मनातलं सगळं काही सांगणार. आता मात्र डिफिकल्ट डंकी आनंदाने उड्याच मारायला लागतात आणि म्हणू लागतात, रायभाऊ खरंच? असे म्हणून आता पटकन दोघेही आता रायभाऊला मिठी मारतात आणि म्हणू लागतात, बरं झालं रायभाऊ तुला लवकरात लवकर समजलं, आता तू काहीतरी कर, असं काहीतरी कर ज्यामुळे मिस फायरला तुझं प्रपोज लवकरात लवकर होईल. तेव्हा लगेच राय म्हणू लागतो, हो ना, मी त्याचाच विचार करतोय. तेव्हा डिफिकल्ट म्हणू लागतो, पण रायभाऊ हा प्रेमाचा मामला आहे, जरा दमानं घे, जे काही करायचं ते अगदी व्यवस्थित करावं लागेल, इथे काही गडबड होता कामा नये, तुला प्रॅक्टिस करावी लागेल आधी. कसं आहे म्हणजे प्रेमाची परीक्षा द्यायची ना तुला? तेव्हा डंक्या म्हणू लागतो, अगदी बरोबर, प्रॅक्टिस तर व्हायलाच पाहिजे तरच रायभाऊ तुला जमणार आहे. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, ए गप्प बसा, इथे मी काय तुम्हाला असा नाजूक साजूक माणूस वाटतो का? अरे हिम्मतवाला राया हा. तेव्हा लगेच आता डिफिकल्ट म्हणू लागतो, राया भाऊ अरे प्रपोज करायला हिम्मत ताकद असं नाही लागत रे, अरे तू 15-20 माणसांना असा लोळवशील पण त्याचा काय उपयोग? अरे मिस फायरला प्रेमाने प्रपोज करायचे, प्रेमाचा मामला नाजूक असतो राया भाऊ, मग त्यामुळे तुला अगदी नाजूक पद्धतीने प्रपोज करावं लागेल, लक्षात येते राया भाऊ? त्यामुळे मला तर वाटते तू प्रॅक्टिस करायलाच पाहिजे, डायरेक्ट कसं जमेल तुला? तेव्हा लगेच डंकी म्हणू लागतो, हो हो प्रॅक्टिस तर व्हायलाच पाहिजे. तेव्हा लगेच राया म्हणू लागते, गप्प बसा, जे मनात असतं ना ते असं ओठावरती आणायचं असतं आणि मी तेच करणार आहे. माझ्या मनात मिस फायरबद्दल जे काही प्रेम आहे ते असं मी ओठाने बोलून सांगणार आहे, मला प्रॅक्टिस बिक्टिसची काही बी गरज नाही. तेव्हा डिफिकल्ट म्हणतो, नक्की राय भाऊ? तेव्हा राया म्हणू लागतो, ए राया बोलला ना, एकदा बोलला म्हणजे बोलला, रायाचा शबूत काळ्या दगडावरची पांढरी रेघ असते, आपण कुठे बी चुकणार नाही कारण आपलं मिस फायरवरती खूप प्रेम आहे. तेव्हा डंक्यावर लागतो, ठीक आहे रायभाऊ. पण राया मात्र आता शांत होतो. त्याच वेळेस डिफिकल्ट म्हणू लागतो, रायभाऊ आता काय झालं? तेव्हा राया म्हणू लागतो, का कुणास ठाऊक रे डिफिकल्ट, अशी मनातनं जरा भीती वाटते, मिस फायरला मी हे सगळं बोलल्यानंतर की काय उत्तर देईल, तिने जर नकार दिला तर पुढे काय होईल, आमची मैत्री तुटून जाईल रे. तेव्हा लगेच डिफिकल्ट लागतो, राया भाऊ अरे तू निगेटिव्ह विचार का करतोय? हे बघ, निगेटिव्ह विचार करणं बंद कर, पॉझिटिव्ह विचार कर. अरे तू इमॅजिन कर, अरे तू असा मिस फायर समोर गेला, तिला तू असं प्रपोज केलं, तुझ्या मनात जे काही प्रेम आहे ते सगळं तू तिला सांगितलं आणि त्यानंतर मिस फायर थोडीशी गंभीर झाली, तुझ्याकडे बघत असेल ती आणि मग ती हळूच खाली वाकून अशी लाजेल आणि मग तुला होकार देईल रायभाऊ. अरे मग मिस फायरने होकार दिल्यानंतर तुला काय होईल, किती आनंद होईल याचा विचार कर, हे इमॅजिन कर. तेव्हा लगेच राय खुश होतो आणि लागतो, खरंच डिफिकल्ट जर असं झालं तर अरे बापरे, मी किती आनंदून जाईल, खरंच मिस फायरने होकार दिला तर. आता मात्र लगेच राया डिफिकल्ट डंकी तिघेही नाचत असतात. आता लगेच रायाला पुन्हा मनात भीती वाटते. तेव्हा राया लागतो, डिफिकल्ट अरे आपण पॉझिटिव्ह विचार करतोय ते खरं आहे, पण जर खरंच मिस फायरने नकार दिला तर? तेवढ्यात आता लगेच जीजी येते आणि ते राया असं काही होणार नाही. आता मात्र जीजी, नाना आणि रुजिदा तिघेही खूप नटून थटून आले असतात, जणू कुणाच्या लग्नालाच चालेत. आता मात्र राया जीजी, रुजिदा आणि नानांकडेच बघू लागतो आणि म्हणू लागतो, जीजी नाना तुम्ही यावेळेस इकडे आणि एवढं नटून थटून कुठे चाललाय तुम्ही? तेव्हा जीजी म्हणू लागते, राया अरे विसरलास का तू, आज माझ्या लेकाचं लग्न आहे. तेव्हा लगेच आता राया मात्र जीजीकडे बघून अस्वस्थ झालेला असतो. त्याच वेळी जीजी रायाच्या चेहऱ्यावरनं हात फिरवत म्हणू लागते, राया भीती वाटते तुला? हे बघ घाबरू नको, तुझ्या मनात जे काही असेल ते मंजिरीला सांगून टाक, आम्ही सगळे आहोत तुझ्याबरोबर. तेव्हा राया म्हणू लागतो, नक्की जीजी? तेव्हा जीजी म्हणू लागते, अरे मग वेळ कशाला व्हायला घालतोय, चल पटकन, हे बघ आम्ही सगळे तयार होऊन आलोय, तुला तयार नाही व्हायचं का? जा एकदम असं नवरदेवासारखं छान तयार होऊन ये, आपल्याला मंजिरीकडे जायचं आहे. तेव्हा जीजी लगेच आता डिफिकल आणि डंकीजवळ कपडे देते आणि म्हणू लागते, डिफिकल्ट डंकी जा पटकन तुमच्या रायाभाऊला तयार करून आणा. आता मात्र लगेच इकडे राया आतमध्ये येतो. आता डिफिकल्ट डंकी बाहेर गेलेले असतात. तेव्हा राया आरशात बघतच म्हणू लागतो, डिफिकल्ट डंकी तसं बरोबर बोलताय, मला मिस फायरला प्रपोज करायचं आहे आणि तिकडे गेल्यानंतर जर मला बोलता आलं नाही तर? नाही नाही नाही, मला एखाद्या वेळेस प्रॅक्टिस करावीच लागेल. असे म्हणून आता तो दरवाज्यातनं बाहेर डोकावू लागतो आणि म्हणू लागतो, नाही नाही सगळेजण बाहेरच आहे, तोपर्यंत मी प्रॅक्टिस करून घेतो. असे म्हणून राया आता आरशासमोर येऊन उभी राहतो आणि म्हणू लागतो, मिस फायर माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे गं, जसं म्हणजे पानाचं फुलावर असतं, फुलाचं सुगंधावरती असतं आणि विठुरायाचं आपल्या रुक्मिणीवरती असतं, तसं प्रेम आहे मिस फायर माझं तुझ्यावरती. मी खूप प्रेम करतो मिस फायर, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. आता मात्र हे सगळं रायाचं बोलणं डिफिकल्ट डंकी गुपचूप ऐकत असतात. आता मात्र रायाने असं प्रपोज केलेलं ऐकताच लगेच डिफिकल्ट डंकी नाचतच रायाजवळ येतात आणि लोक, वा राय भाऊ, अरे काय भारी जमलंय, एकदम पिक्चरमधल्या वाणीच एकदम हिरोसारखं प्रपोज केलं तू र, वा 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 राया भाऊ, पण अजून एकदा अजून पुढे काहीतरी बोलायला पाहिजे, एवढंसं छोटंसं प्रपोज कसं करणार तू, अजून काहीतरी मोठं पाहिजे पुढं. तेव्हा राया लागतो, खरंच टिपिकल, मग ठीक आहे मी बोलतो. आता राया पुन्हा आरशात बघू लागतो, जणू काही त्याला आरशात मिस फायरच दिसत असते. तेव्हा डिफिकल्ट लागतो, बोल बोल आरशात पाहून बोल राया भाऊ. आता राया आरशात बघतो आणि म्हणू लागतो, मिस फायर अगं एखाद्या ज्योतीवर जळणारं जे पाखरू असतं ना त्याला बघून जसा त्याच्या आईचा जीव तळमळ करतो ना तसाच माझा तुला बघून करतो गं मिस फायर. मी तुझ्याशिवाय नाही जगू शकत, हा राया तुझ्याशिवाय जगूच शकत नाही मिस फायर. त्यामुळे मिस फायर माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे आणि मला तुझ्याशी लग्न करायचं आहे, 7 जन्म मला तुझ्याशी राहायचं आहे मिस फायर. आता मात्र डिफिकल्ट पटकन रायाभाऊला अशी घट्ट अशी मिठी मारतो आणि उडी मारून त्याच्या असं खांद्यावरतीच बसतो आणि लागतो रायाभाऊ वा काय मस्त जमलंय ना तुला, एक नंबर रायाभाऊ, असाच परफॉर्मन्स झाला पाहिजे. हे बघ मिस फायर नक्की होकार देणार, तू टेन्शन घेऊ नको. तेव्हा आता रायाला मात्र मिस फायर जेव्हापासून भेटलेली असते तेव्हापासून ते काही क्षण आठवतात. आता राया इकडे छानपैकी तयार झालेला असतो. आता सर्वजण वाजत गाजत वरात घेऊन मिस फायरच्या घरी आलेले असतात. आता मंजिरी आपल्या रूममध्ये गाढ झोपलेली असते. त्याच वेळेस कशाचा आवाज येतोय असे म्हणताच मंजिरीला जाग येते. आता मंजिरी म्हणू लागते एवढ्या रात्री पण ना कोण काय वाजवतंय ना तेच काही कळत नाही असे म्हणून मंजिरी आता दरवाजे उघडून आता इकडे बाहेर निघालेली असते. त्याच वेळेस इकडे बाहेर मात्र होम पडलेला असतो, वाजंत्री वाजवत असतात, डिपिकल डंकी नाचत असतात, नाना जीजी सगळेजण खूप खुश असतात. त्याच वेळेस आता दरवाजा उघडून मंजिरी बाहेर अंगणात येते आणि बघते तर एवढे वाजंत्री वाजवणारे हे नाना जीजी अगदी लग्नासारखे तयार झाले, होम चालू आहे, नेमकं काय चालू आहे तिला तर काही समजेनासंच होतं. तेव्हा मंजिरी मात्र जीजीकडे बघतच हसू लागते आणि लागते जीजी अगं कुणाचं लग्न आहे, तुम्ही एवढे सगळे तयार का झालात आणि हे सगळं काय आहे? अगं जीजी बोल ना, कुणाचं लग्न आहे? आता मंजिरी मात्र नाना जीजी रुजिदा डिफिकल्ट डंकी सगळ्यांना विचारू लागते. त्याच वेळेस आता लगेच रायासमोर येतो आणि मग लागतो मिस फायर अगं माझंच लग्न आहे. आता मात्र अगदी नवरदेवासारखं फेटा वगैरे घालून राया तयार होऊन आलेला असतो. आता मंजिरी रायाकडेच बघू लागते आणि लागते राया अरे तुझं लग्न आहे, तुम्हाला कधी बोलला नाही, असं अचानक का लग्न करतोय राया तू? तेव्हा राया लागतो मिस फायर खरंच आज माझं लग्न आहे असे म्हणून राया लगेच मिस फायरचा हात पकडतो आणि तिला त्या होमाजवळ घेऊन जातो आणि मग लागतो मिस फायर अगं तुला काही आठवतं का, एकदा पहिल्यांदाच मी तुमच्या घरी आलो होतो तेव्हा मी दारूच्या नशेत होतो, तेव्हा मी तुझ्याबरोबर इथेच होमासमोर 6 फेरे घेतले होते मिस फायर आठवतंय ना? आणि मला त्याच पुढचा 7वा फेरा पूर्ण करायचा आहे आणि 7 जन्म तुझ्यासोबत राहायचं आहे मिस फायर. आता मात्र मंजिरीला धक्काच असतो. तेव्हा लगेच राया आता त्या होमाभोवती 6वा फेरा मारू लागतो आणि मग लागतो मिस फायर आधी आपण भेटलो तेव्हा आपले राग क्लेश द्वेष सगळं काही होतं, पण त्यानंतर हळूहळू सगळं दूर होत गेलं आणि मग आपली मैत्री झाली आणि मग मैत्री झाल्यानंतर आपल्यात झालं प्रेम. मिस फायर माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे गं, तिथून पुढे तू मला माझं घरदार दिलं, मला कुटुंब दिलं, मला आसरा दिला, प्रेम दिलं, सगळं काही दिलं मिस फायर तू मला आणि तुझे माझ्यावरती खूप उपकार झाले मिस फायर. त्यामुळे आता मला हा सहावा फेरा पूर्ण करायचा होता, कारण मला सहावा फेरा चालू असतानाच पोलीस घेऊन गेले होते मिस फायर, तुला आठवतं ना? मग आता तो सहावा फेरा पुरा झाला आहे मिस फायर. आता राया लगेच थांबतो आणि मिस फायरकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, मिस फायर, तो सहावा फेरा पूर्ण झाला आहे, पण आता मला त्या पुढचा सातवा फेरा मारायचा आहे, त्यासाठी मला तुझी परवानगी हवी मिस फायर. आता सगळेजण आनंदाने राया आणि मंजिरीकडे बघत असतात. आता मात्र जिजीला तर खूपच आनंद झालेला असतो. त्याच वेळेस आता मंजिरी मात्र रायाकडे बघत असते. तेव्हा राया लागतो, मिस फायर, खरंच मला तुझी परवानगी हवी, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे मिस फायर, खरंच मी ते प्रेम कधीही विसरू शकत नाही आणि तुला सोडूनही जाऊ शकत नाही. त्यामुळे मिस फायर, तुला आज मी माझ्या मनातलं सगळं काही सांगणार आहे मिस फायर. मला तो सातवा फेरा मारून 7 जन्म तुझ्यासोबत राहायचं आहे, त्यामुळे मिस फायर मी आज तुला प्रपोज करणार आहे, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे मिस फायर, माझ्याशी लग्न करशील? आता मात्र मंजिरीला खूप राग आलेला असतो, तिच्या डोळ्यातनं खळाखळ पाणी येत असतं. नाना जीजी सगळेजण आता मंजिरीकडे बघत असतात. मंजिरी नेमकं कसा होकार देणार याची सगळ्यांना घाई झाली असते. तेव्हा राया म्हणू लागतो, मिस फायर बोल ना, मला तुला जो प्रश्न विचारला आहे त्याचं उत्तर हवं आहे मिस फायर, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे मिस फायर, बोल, उत्तर दे. त्या क्षणी आता मंजिरी खाडकांदिशी रायाच्या एक कानाखाली ओढते. आता मात्र सगळ्यांना धक्काच बसतो. त्याच वेळेस आता शशिकलाही आता बाहेर आलेली असते. शशिकलाला मात्र खूपच आनंद होतो, कारण हे जे काही चाललंय ते एकदम भारी बघण्यासारखं असतं ना, त्यामुळे ती आता आनंदाने हे सगळं बघत असते. राया मात्र मिस फायरकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, कसलं उत्तर हवंय रे आणि कसला प्रश्न विचारलाय तू हा मला? तुझी हिंमत कशी झाली असा प्रश्न मला विचारायची राया? अरे तू हा जो प्रश्न विचारलाय ना, त्यानंतर तू माझ्यावरचा विश्वास, आपली असणारी मैत्री तोडून टाकली या. अरे राया, मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, माझ्या मनात तुझ्याविषयी एक जागा होती, पण केवळ माझा मित्र म्हणून, एक सच्चा चांगला दोस्त म्हणून तुझी जागा माझ्या मनात होती. पण आता ती जागा, तो आदर, ती मैत्री, ते सगळं काही हिरावून घेतलंय तू. आता माझ्या नजरेत तुला काही किंमत नाही आहे, काही आदर नाही आहे राया. तेव्हा लगेच आता रायाच्या डोळ्यातनं पाणी येतं. राया मंजिरीकडे बघत असतो. त्याच वेळेस आता जिजी नाना सगळ्यांना धक्काच असतो. तेव्हा मंजिरी मागते, राया अरे तुझी हिंमत कशी झाली हे सगळं विचारण्याची? आणि एक गोष्ट लक्षात ठेव राया, मी तुला आधीही सांगितलंय, माझं तुझ्यावरती प्रेम नाही आहे, माझं तुझ्यावरती प्रेम असूच शकत नाही आणि ते कधीच होणार नाही आहे राया. तुझ्या प्रश्नाचं उत्तर तुला कधीच मिळणार नाही. मग तुला माझ्यासोबत राहायचं असेल नसेल, मला सोडून जायचं असेल तरी तू जाऊ शकतो, पण माझा निर्णय तोच आहे, मी आयुष्यात कधी लग्न करणार नाही आहे राया. तुला हे स्वीकार पटत नसेल तर तू हे गाव सोडून जाऊ शकतो. आता मात्र मंजिरीने खडसावून आपलं उत्तर सांगितलेलं असतं. तेव्हा लगेच आता मंजिरी मात्र रागाच्या भरातच आतमध्ये निघून जाते. आता मात्र रायाचं मन तुटलेलं असतं, कारण मिस फायरने त्याला नकार दिले असतो. हे सगळं बघून शशिकला मात्र खूप खुश होते. तेव्हा लगेच जिजी म्हणू लागते, राया अरे तू घाबरू नको, तू टेन्शन घेऊ नको. हे बघ मंजिरी रागाच्या भरात बोलली, पण मी तिला समजावते. तेव्हा राया म्हणू लागतो, बास बास झालं जीजी, मिस फायरला समजवायची काही बी गरज नाही आहे. मिस फायरचं उत्तर मला मिळालं आहे जीजी, त्यामुळे आता कुणालाही काही समजवायची गरज नाही आहे. असे म्हणून आता राया निघालेले असताना शशिकला म्हणते, राया अरे उत्तर मिळालं ना तुला? अरे हे सगळं काय होतं? एवढ्या रात्री तुम्ही लोकांना जागवताय का काय करताय? अरे काय तमाशा आहे? पण उत्तर मिळालं ना. पण राया अरे तू तर गाव सोडून निघाला होता, मग असा अचानक एवढा नवरदेवासारखा नटून थटून मिस फायरला प्रपोज करायला कसा काय आला? तुला काय कोणी भाग पाडलं की काय? असे म्हणत आता शशिकला जिजीकडे बघू लागते. जिजी मात्र लगेच शशिकला म्हणू लागते, शशिकला. त्यावर शशिकला म्हणते, राया नक्कीच या जाऊबाईंनी तुला धमकी दिली असणार, जीव द्यायची धमकी दिली होती की काय? आता मात्र जिजी शशिकलाकडे बघत असते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मला माहिती आहे ना या जीव देण्याचीच धमकी देतील, या काय बी करू शकते आता, म्हणूनच तर तुला इकडे घेऊन आलात. पण काय उपयोग राया, अरे मंजिरीने तर खाडकान कानाखाली तुझ्या, अरे किती मोठा आवाज झाला, मी तर डायरेक्ट बाहेर आले. आता मात्र लगेच जीजी नाना रुजिदा सगळेजण आतमध्ये निघून जातात. रायाही निघालेला असतो. डिफिकल्ट डंकीलाही खूप वाईट वाटतं. तेव्हा शशिकला म्हणते, एक मिनिट राया, अरे तुझ्या जागेवरती जर दुसरा तिसरा कोणी असता ना तर एवढा अपमान झाल्यानंतर सरळ जीव द्यायला गेला असता रे. खरंच तुझा जगून काही उपयोग नाही आहे रे. सगळ्यांसमोर खाडकान कानाखाली ओढली, केवढा आवाज झाला. तो आवाज ऐकून मी असे डचकून उठले. नेमकं काय झालं हे बघण्यासाठी बाहेर आले आणि बघते तर काय, मंजिरीने तुला नकार दिला राया. अरे खरंच तुझ्या जागेवर दुसरा कोणी असता ना तर त्याने जीव दिला असता. असे म्हणत आता राया मात्र काही न बोलता तिथनं निघून जातो. त्याच वेळेस शशिकला ते वाजवणारे जे लोक असतात त्यांना म्हणू लागते, ए बघत काय बसलाय, वाजवा रे. आता लगेच ते लोक वाजू लागतात, कारण शशिकलाला खूप आनंद झालेला असतो ना. तर इकडे आता रूममध्ये मंजिरी मात्र आपल्या कानाला हात लावते. तिला सारखं रायाचं बोलणं आठवत असतं, मिस फायर मला तुझ्याबरोबर 7 जन्म राहायचं आहे, तू 7वा फेरा पूर्ण करायचा आहे मिस फायर, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे, मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत मिस फायर, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे. आता मात्र हे सगळे काही क्षण मंजिरीला आठवत असतात. मंजिरी आपले असे हाताने घट्ट असे कान दाबून धरते आणि लागते, नाही नाही राया मला असं विचारूच कसं शकतो, रायाची अशी हिंमतच कशी होऊ शकते, नाही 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 हे शक्यच नाही. असे म्हणत आता मंजिरीने मात्र आपली अवस्था खूपच बिकट करून घेतलेली असते. घरातल्या वस्तू तोडफोड केलेल्या असतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता नाना, जिजी, रुजिदा सगळेजण मंजिरीची समजूत काढण्यासाठी आलेले असतात. तेव्हा मंजिरी लागते, नाही, असं कसं होऊ शकतं? राया मला हा प्रश्न कसा विचारू शकतो? तो मला प्रपोज कसा करू शकतो? अशी हिंमत त्याच्यात आलीच कुठनं? तेवढंच शशिकला येते आणि लागते, मंजिरी अगं ही हिंमत तुझ्या जिजीनेच दिली, तुझ्या लाडक्या जिजीने रायाला, तिनेच सांगितलंय रायाला तुला प्रपोज करायला. आता मात्र मंजिरी जिजीकडे बघू लागते. त्याच वेळेस इकडे मंदिरात मात्र आता राया जोरजोरात तबला वाजवत असतो. तेवढ्यात लगेच जय येतो. जयला आता आनंदाची ही शशिकलाने बातमी दिलेली असते ना, त्यामुळे त्याला तर काय कारणच झालेलं असतं. तेव्हा तो रायाजवळ येतो आणि मग तो, राया अरे बघ कशी अवस्था झाली तुझी, अरे तुझ्या मिस फायरने तुला नकार दिलाय, अरे तुझ्या प्रेमाला नकार दिलाय मिस फायरने, आता काय करशील राया? तेव्हा राया मात्र आता उठून जयजवळ उभी राहतो आणि लागते, घोरपड्या तुला काय वाटलं, मिस फायरने मला नकार दिला म्हणून हा राया हार मानेल? नाही या, मिस फायरने जरी नकार दिला असला तरी रायाच्या मनात हे जे मिस फायरबद्दल प्रेम आहे ना ते असं कवडीभरसुद्धा कमी झालं नाही, उलट ते वाढलं आहे. आणि घोरपड्या तुझ्या नाकावर टिचून बघ, मी मिस फायरवरती अजून प्रेम करणार. जोपर्यंत मिस फायरच्या आयुष्यात मी प्रेम रंग भरत नाही ना तोपर्यंत हा राय हार मानणार नाही. एक ना एक दिवस मिस फायर माझं प्रेम स्वीकारणारच, असं आता खडसावून इथे जयला रायाने सांगितलेलं असतं. आता मात्र सगळेजण मंजिरीची समजूत काढणार आणि कसं राया आणि मंजिरीच्या प्रेमाला सुरुवात होणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.